नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आंतरराष्ट्रीय संघटना, ऑर्गनायझेशन्स, त्यांची स्थापना वर्ष आणि त्यांचे मुख्यालय कुठे आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. पोलीस भरतीसाठी याच्यावरती प्रश्न विचारण्याची शक्यता आहे. याच्या अगोदरची एक ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्यांच्या पेपरमध्ये याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. तर कुठल्या ऑर्गनायझेशन्स आहेत, त्यांची स्थापना कधी झालेली आहेत आणि मुख्यालय कुठे आहे? तर आपण पहिली जी ऑर्गनायझेशन आहे तो युनेस्को, ही संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक व सांस्कृतिक संघटना आहे. याची स्थापना 1946मध्ये झालेली आहे आणि मुख्यालय पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी आहे. वर्ल्ड बँक, जागतिक बँक, याची स्थापना 1944मध्ये झालेली आहे. मुख्यालय वॉशिंग्टनमध्ये असणार आहे, अमेरिका. त्याच्यानंतर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, याची स्थापना वर्ष 1945मध्ये, मुख्यालय वॉशिंग्टन, अमेरिका. दुसरी जी नंतरची संस्था आहे ILO, international labour organisation, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना. स्थापना वर्ष 1946 आहे. मुख्यालय Geneva, Switzerland. WHO, world health organisation, जागतिक आरोग्य संघटना, स्थापना वर्ष 1948 आणि मुख्यालय असणारे जिनिव्हा, स्वित्झर्लंड. त्याच्यानंतर जी संस्था आहे WTO, world trade organisation, स्थापना वर्ष 1995, मुख्यालय जिनिव्हा, जागतिक व्यापार संघटना. त्याच्यानंतर आहे WMO, world meteorological organisation, जागतिक हवामान संघटना, स्थापना वर्ष 1950, मुख्यालय असणारे जिनिव्हा, स्वित्झर्लंड. त्याच्यानंतर युनिसेफ ऑर्गनायझेशन्स आहे. ही एक याची स्थापना वर्ष 1946, मुख्यालय न्यूयॉर्कमध्ये. युनिसेफचा फुल फॉर्म आहे United Nations Emergency Child Education Fund. त्याच्यानंतर आहे UNEP, United State Environment Programme, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, ही ऑर्गनायझेशन्स आहे. स्थापना वर्ष 1972, याचं मुख्यालय केनियामध्ये नैरोबी या ठिकाणी. त्याच्यानंतर आहे युनो, युनायटेड स्टेट ऑर्गनायझेशन, संयुक्त राष्ट्र संघटना, याची स्थापना 1945मध्ये झालेली आहे. मुख्यालय न्यूयॉर्कमध्ये. त्याच्यानंतर आहे नाटो संघटना, याची स्थापना वर्ष झालेली आहे 1949मध्ये आणि मुख्यालय ब्रुसेल्स, बेल्जियम या ठिकाणी त्यांचं मुख्यालय, हेडक्वार्टर्स आहे. त्याच्यानंतरची organisation OPEC, Organisations of Petroleum Exporting Countries, याची स्थापना 1960मध्ये झालेली आहे आणि मुख्यालय ऑस्ट्रिया, व्हिएना ह्या शहरामध्ये, ऑस्ट्रिया कंट्रीमध्ये आहे. त्याच्यानंतरचे organisation Interpol, the International Criminal Police Organisations, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी सर्च करणारी ऑर्गनायझेशन्स आहे ही. याची स्थापना 1923मध्ये झालेली आहे आणि हेडक्वार्टर्स, मुख्यालय लेपान्स, लियानो या कंट्रीमध्ये आहे. त्याच्यानंतर हे सार्क, 1985मध्ये यांची स्थापना झालेली आहे आणि काठमांडू, नेपाळ या ठिकाणी यांचं हेडक्वार्टर्स आहे. त्याने आसियान यांची स्थापना 1967मध्ये झालेली आहे ऑर्गनायझेशनची आणि हेडक्वार्टर जकार्ता, इंडोनेशिया या देशामध्ये आहे.